जातियाँ खत्म होने चाहिए। तो 75 साल आज़ादी को मिले हुए आज जातियाँ तो खत्म नहीं हुई, जातियाँ अपने आपस में लड़ाएंगे। उधर मराठा चिल्ला रहा है, उधर ओबीसी चिल्ला रहा है।
नागपुर जिला द्वारा आज का ये भव्य पैदल मार्च का आयोजन एडवोकेट डॉक्टर सुरेश माने साहब के नेतृत्व में यहाँ पर होने जा रहा है। और ये जो पैदल मार्च है, जो सुप्रीम कोर्ट का जो आदेश हुआ है उसके खिलाफ में ये पैदल मार्च है। और BRSP एक में वैसी पार्टी है जिसने इसके विरोध में एक बड़ा जनसंघर्ष आंदोलन नागपुर से आज शुरू किया है। और इसके लिए एडवोकेट सुरेश माने सर निरंतर, जब से ये आदेश हुआ है तब से निरंतर फेसबुक पे, व्हाट्सएप पे, टीवी मीडिया पर निरंतर डिबेट्स में है और काफ़ी विश्लेषणात्मक इन्होंने बात रखी है। कई मुद्दे इसमें सुप्रीम कोर्ट के लेकर है, जैसा कि ये जो सुप्रीम कोर्ट ने जो विभागीकरण किया है, ये विभागीकरण जो है वो आर्थिक आधार पर किया है, जबकि SC ST का जो आरक्षण है ये जाति के आधार पर आरक्षण था। तो ये जो आर्थिक आधार पर होना यही असंवैधानिक है। इस मुद्दे पर ये सुप्रीम कोर्ट का सारा आदेश जो है गलत है, ऐसा हम मानते हैं। ये तो सबसे पहली बात। जैसे दूसरी बात जो है पाटिल सर ने खुद बताई है कि ऑलरेडी हमारा अभी तक इम्प्लीमेंट ही नहीं हुआ है। 75 साल हो गए आज़ादी को, हमारा अभी तक इम्प्लीमेंट नहीं हुआ है। तो वो इम्प्लीमेंट पहले कर लो, बाद में फिर अब सोचनेंगे। दूसरी बात। और तीसरी बात यह है, तुम विभाजन क्यों कर रहे हो? विभाजन हम डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने 3 बड़ी सूचियाँ बनाई हैं, जिसमें 3775 जाति, 1500 और 1000 जातियों का तीन विभाग में वर्गीकरण किया है। उसका मेन उद्देश्य था कि जो एक सम समस्या है, समान समस्या जो जो ग्रुप की है, उस हिसाब से वर्गीकरण हुआ था और उस आधार से आरक्षण दिया गया था। SC और ST को संवैधानिक आरक्षण दिया गया है, जबकि OBC को संसद की तरफ से आरक्षण दिया गया है। अभी जबकि ये अभी कल आदेश हुआ है कि हम क्रीम लेयर नहीं लगाएंगे। अरे बाबा, हमके ऊपर कोई मेहरबानी मत कीजिए, बाबा साहब ने हमारे ऊपर अनंत उपकार करके रखे, तुम्हारे हमारे की मेहरबानी की बिल्कुल ज़रूरत नहीं है। एडवोकेट सुरेश माने साहब ने जो प्लीडिंग की है उसका हम समर्थन करते हैं। और यहाँ से जो रैली जो हम लोगों को बताना चाहते हैं कि ये जो सुप्रीम कोर्ट का आदेश है ये दादागिरी है, मनुवादी है, शाही है, जो हमको पसंद नहीं है। और जो बहुजनों के ऊपर जो अत्याचार अन्याय करेंगे उसको हम आने वाले इलेक्शन में दिखा के रहेंगे। धन्यवाद। जय भीम, जय शिवराय।
आजच सुप्रीम कोर्टाने जे निर्णय दिला आहे त्या उपलक्ष्यामध्ये आज इथे भारी संख्येमध्ये इथे बहुजन अनुयायी इथे आले आहे. आपलं काय मत आहे याच्याबद्दल?
सुप्रीम कोर्टाने 1 ऑगस्ट 2024ला जो निर्णय दिला आरक्षणाच्या संदर्भात, त्यामध्ये आदेश असा आहे की SC ST या दोन मागासवर्गीय जाती जे घटनात्मक आरक्षण ज्या समाजाला मिळालेलं आहे SC STला, या समाजाचं आरक्षण त्याच्यामध्ये पुढारलेल्या जाती आणि मागासलेल्या जाती असं वर्गीकरण करून त्यांनी जे वर्गीकरण करून त्याला मान्यता दिलेली आहे की सरकारने याचा आदेश काढावा आणि ज्या जाती मागासलेल्या असतील त्यांना आरक्षण द्यावं, ज्या जाती पुढारलेल्या असतील त्यांना आरक्षण देऊ नये किंवा त्याचं वर्गीकरण करावं, हा यामागचा हेतू आहे. परंतु 75 वर्षात आपण पाहिलं, संविधान लागू होऊन 75 वर्ष पूर्ण होऊन 74 पूर्ण झाले, 75 वर्ष लागू झालेलं आहे. त्यासाठी या 75 वर्षात खरं म्हणजे जाती नष्ट व्हायला पाहिजे होत्या, जाती नष्ट झाल्या नाही. 6000 जातीचा समाज आहे, त्याच्यापैकी 3744 जाती या OBCच्या आहेत, 1000 जाती STच्या आहेत, 1-1,500 जाती SC समाजाच्या आहेत. एवढ्या सगळ्या जातींना याच्यात काही जाती मागासलेली आहेत. आता ठीक आहे, जो समाज या मागासवर्गीय समाजामध्ये, या SC वर्गामध्ये किंवा ST वर्गामध्ये काही जाती ज्या शिकल्या, नोकरीसाठी क्वालिफाय झाल्या, त्यांना नोकऱ्या मिळाल्या, पण असा मोठा समाज आहे त्याच्यामध्ये काही जाती अशा आहेत की ज्यांना शिक्षणच मिळाले नाही, त्या सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या आहेत, ते का आर्थिकदृष्ट्या मागासले नाही. मुळात आरक्षण जे दिलं संविधानाने ते सामाजिकदृष्ट्या मागासले आहे म्हणून आरक्षण दिलं, इथं आर्थिकदृष्ट्या मागासले काही प्रश्नच नाही आहे. आणि अशा वेळेस जोपर्यंत समानता प्रस्थापित होत नाही, आर्थिक समानता, शैक्षणिक समानता, सामाजिक समानता हे जोपर्यंत प्रस्थापित होत नाही तोपर्यंत तुम्ही आरक्षण संपवू शकत नाही. परंतु राजकीय अजेंडा वापरून काही मनुवादी पक्ष त्यांच्या डोक्यात हे होतं की या जाती आपसात लढत राहिल्या पाहिजे, यांचं आरक्षण बंद व्हायला पाहिजे, ते काम त्यांना करता आलं नाही आणि म्हणून हे सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून केलं की काय ही शंका मला यायला लागली आहे. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाचा हा आदेश हा संवैधानिक आदेश नाही आहे. दिशाभूल आणि संभ्रमात टाकणारा, काही लोकांना संभ्रमात टाकणारा आहे, परंतु हा दिशाभूल करणारा आहे. केवळ दिशाभूल नव्हे तर ज्याचं आता राज्यानं त्यांनी अधिकार दिलेले आहेत की राज्य त्याचे इम्प्लिमेंटेशन करतील. अर्थात महाराष्ट्र सरकारने आधीच कमिटी बनवलेली आहे आणि ती जर कमिटी बनवली तर समजा आता अ ब क असे क्लासिफिकेशन करतील, त्याच्यामध्ये एक जात समजा बौद्ध समाज पुढे गेला, बाकीचं मातंग समाज आहे, भंगी किंवा हा जर मागासलेला असेल, आरक्षण त्यांनाही आहे, आरक्षण यांनाही आहे. आता तुम्ही वर्गीकरण यांना द्यायचंच नाही, यांना द्यायचं हे ठरवलं, तिथं जागा अवेलेबल राहिली नाही तर ते आरक्षण तुम्ही ओपनमध्ये टाकणार, ते देणार नाही. आधी तुमचं 50%च्या वर आरक्षण जात नाही, जे 50% खाली आहे ते कोणासाठी आहे? 15% 15% जो ब्राह्मण बनिया बडा जमीनदार हा जो 15% वर्ग आहे याच्यासाठी 50% ऑलरेडी रिझर्वेशन आहे, संविधानात नाही आहे, पण तो सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार 50% SC ST OBC हे आरक्षण 50च्या वर तुम्ही जाऊ देत नाही. 50च्या वर जे खाली आहे ते कोणासाठी आहे? ते 50% ह्या 15% लोकांसाठी आहे. परत या वर्गीकरणामध्ये ज्या जाती मागासलेल्या आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जर ते not found suitable असं जर तुम्ही म्हटलं तर ती जागा तुम्ही ओपनमध्ये टाकणार, ती या कॅटेगरीमध्ये टाकणार नाही. आणि ही फार मोठी बनवाबनवी आहे आणि ह्या या जाती टिकवून ठेवण्यासाठी
आरक्षणाला धोका निर्माण होता का याचं काय?
बिलकुल धोका निर्माण होणार आहे. ते जनगणना करायला पाहिजे, आमची मागणी आहे. 10 वर्षापासून बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी ओरडत आहे की जाती जनगणना करा, OBCची जात गणना होत नाही म्हणून इलेक्शन नाही आहे, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पडून आहेत, अजूनपर्यंत 5 वर्ष झाले प्रशासक बसून ठेवला आहे तुम्ही, त्या जाती जनगणना करा. आता तुम्ही हे जे आरक्षण नाकारलं, या जाती उपजाती केल्या, याचंही तुम्हाला डेटा घेतल्याशिवाय, याचं तुम्हाला जातगणना केल्याशिवाय ते समजणार नाही की नेमकं किती जाती पुढारलेल्या आहेत, कोणत्या जाती मागासलेल्या आहेत, त्याचं पहिले तुम्हाला ते जातगणना करावं लागणार आहे. नाही ते जनगणनाच्या वेळेला आकडे आल्याच्या नंतर जनगणना तुम्हाला त्याचा डेटा पूर्ण कलेक्ट करावा लागणार की यांच्या कुठल्या जाती पुढारलेल्या आहेत, दिसेल तुम्हाला, नाहीच पुढारलेल्या, भरलंच नाही आहे. ज्या जाती मागासलेल्या आहेत त्यांचं आरक्षण तुम्ही भरलेच नाही, कोटा त्या ठिकाणी पडून आहे.
माने साहब आगे बढ़ो. बहुजन रिपब्लिक पक्षांचा,
फिरून येतो आम्ही.
बहुजन रिपब्लिक पक्षांचा.